नमस्कार रसिक हो, मी सांज तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत करते. रसिक हो, आपल्या लाडक्या मालिकेची म्हणजेच नवरी मिळे हिटलरलाची सांगता झाली आहे, तरी लोक आजही एजे आणि लीलाला विसरले नाहीयेत. एजे आणि लीला मुळातच दोघेही थोडेसे मस्तीखोर आहेत, पण दोघांमध्येही ऍक्टिंग व्यतिरिक्त सुद्धा बऱ्याच कला आहेत. आता मालिका संपली आहे तर राकेश बापट आणि vallari viraj आपला वेळ घरात कसा घालवत आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. राकेश बापटला उत्तम बासरी वाजवता येते, त्यामुळे राकेश आपल्या घरात फावल्या वेळामध्ये बासरी वाजवून आपले मन रमवत आहे. रसिकहो, माणसाकडे वेगवेगळ्या कला असल्या ना तर तो कुठेही एकटा असून सुद्धा रमतो. आणि इथे वल्लरीची फेवरेट हॉबी आहे अदर दॅन ऍक्टिंग, ती म्हणजे डान्स. वल्लरी आपल्या घराच्या टेरेसवर डान्स करताना आपल्याला दिसत आहे. आणि तिने गाणेही असे चूज केले आहे, श्याम ढले पर श्याम ना आए. आता हे गाणं असेच तिने निवडले आहे की वल्लरी तिच्या आयुष्यातल्या श्यामची वाट बघत आहे आणि तो श्याम कोण आहे हे सगळं तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. वल्लरी आणि राकेशमध्ये अजून एक सिमिलॅरिटी आहे, ते म्हणजे दोघांनाही पाळीव प्राणी खूप आवडतात.
Yeah. Why are you sitting there?
तुम्ही इथे पाहू शकता राकेश आपल्या मांजरीबरोबर तिथे खेळत आहे.
Why?
हा त्याच्या घरातला व्हिडिओ आहे. रसिकहो, राकेश बापट आणि वल्लरीच्या आयुष्यातील घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. वल्लरी आणि राकेशच्या बायोग्राफीचा व्हिडिओ आमच्या चॅनलवर आहे, तो नक्की पहा. मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी सांज तुमची रजा घेते. बाय.